कुलकर्णी मी आर्किटेक्ट आहे आणि आमची व्ही के ग्रुप म्हणून एक कंपनी आहे व्हीके के ग्रुपला मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एक्कावन्न वर्ष झाली म्हणून एक वेगळा कार्यक्रम आम्ही करायचा ठरवला ते म्हणजे एक व्हीके ग्रुपचं प्रदर्शन त्याला आम्ही व्ही कलेक्टिव असं नाव दिलेलं आहे या प्रदर्शन आयोजित करताना आम्ही बिल्डिंग आ, दिस सिटी दॅट वी कॉल आवर होम अशा एका थीमच्या बेसिसवरती हे प्रदर्शन करावं असा विचार केला आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्या पुणे शहराला जे वेगवेगळे इकॉनॉमिक ड्रायवर्स आणि मल्टिपल इकॉनॉमिक ड्रायव्हर्स जे लाभलेले आहेत त्या बेसिसवरती त्याच्यामध्ये मोलाचा वाटा किंवा मोठं योगदान केलेले असे जे लीडर्स ऑफ चेंज आहेत त्यांना पण आपण फेलिसिटेट करायचं ठरवलेलं आहे ह्या प्रदर्शनाच्या अनुषंगाने आपण काही परिसंवाद ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये बिल्डिंग द सिटी ऑफ टुमॉरो uh, स्मार्ट सस्टेनेबल प्लॅनिंग डेटा uh, ड्रिवन अर्बनायजिंग uh, अर्बॅनिझम आणि uh, मग काही थॉट लिडर्सचे आपण टॉक्स ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये महामेट्रो स्मार्ट सिटीज मिशन जे डायरेक्टर्स एक्स, एक्स एम डी असे येऊन त्याच्या बाबतीत प्रेझेंटेशन्स करणार आहेत स्टुडंट्स आणि यंग आर्किटेक्ट्स अँड प्रोफेशनल्स अशा सगळ्यांसाठी म्हणून आपण वर्कशॉप एक म्युझिकल कॉन्सर्ट आणि कल्चर बेस्ड हेरिटेज बेस्ड इनिशिएटिव्ह जे पुण्यामध्ये आहेत त्या बाबतीत पण आपण असे पॅनल डिस्कशन्स आणि या गोष्टींचं आयोजन केलेलं आहे हे एक्झिबिशन uh, राजा रविवर्मा आर्ट गॅलरी घोले uh, रोड इथे आहे एकवीस बावीस तेवीस अशा तीन दिवसांमध्ये हे uh, आहे त्या बाबतीत पुणेकरांनी जितके तिथे येऊन आमचं एक्झिबिशन बघावं अशी आमची इच्छा आहे ऑलरेडी आमच्या वर्कशॉपला चांगला प्रतिसाद स्टुडंट्सकडून मिळालेला आहे थँक्यू प्रदर्शनाचं उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब मिनिस्टर ऑफ स्टेट माधुरी ताई मिसा आणि आपले तिथले एम एल ए सिद्धार्थ शिरोळे यांच्या उपस्थित होणार आहे